नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या घराला स्मशान बनवत आहे या कोपऱ्यात ठेवलेल्या ३ वस्तू ताबडतोब बाहेर फेका, नाहीतर आजारपण, अकाली मृत्यू आणि गरिबी कायम सुरू राहील. मित्रांनो, या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या घरात असलेल्या काही वस्तू घराला स्मशानासारखं बनवत आहे. घराच्या कोपऱ्यात पडलेल्या या ३ वस्तू ताबडतोब घराबाहेर फेकून द्या, नाहीतर कायमची गरिबी, संकट आणि अपयश तुमच्या पाठीशी लागतील. तुम्हाला आयुष्यभर दारोदार भटकावं लागेल. तुमच्या नातलग, शेजारी, मित्र हे सगळ्या मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरतील, मोठ्या बंगल्यात राहतील, पण तुमचे आयुष्य मात्र तिथेच थांबून राहील. कारण या ३ वस्तू वास्तुशास्त्रानुसार अपशकुनी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त या गोष्टी सांगण्यासाठी बनवण्यात आलेला आहे की तुम्ही नकली बाबांच्या भोंदू ज्योतिषीच्या मागे लागून पैसे वाया घालू नका. कारण चूक तुमच्या नशिबाची नाही, चूक तुमच्या कर्माचीही नाही, चूक फक्त एवढी आहे की तुमच्या नकळत घरात या घातक वस्तू आल्या आणि तुमचं सगळं काही बिघडलं. या ३ वस्तूंमुळे घरातील सकारात्मक ऊर्जा निघून गेली आहे आणि आपण ही सगळी सच्चाई आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की ही माहिती आधी मिळाली असती तर कदाचित अनेक संकटं टळली असती, पण अजूनही वेळ गेलेली नाही. ही माहिती ऐकून तुम्ही मोठ्या संकटापासून स्वतःला वाचवू शकतात. स्वामी आज काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या डोळ्यापुढील पडदा हटवतील. अनेकदा आपल्या घरी कार्यक्रम, लग्न, वाढदिवस या प्रसंगी गिफ्ट देतात, पण कधी कधी शत्रू त्या निमित्ताने अशा भेटवस्तू देतो ज्या तुम्हाला हळूहळू संपवतात. आपण ज्या त्यांना आदराने घरात ठेवतो, पण तीच गोष्ट आपल्या विनाशाचे कारण ठरते. कारण त्या वस्तूमुळे तुमच्या घर आर्थिकदृष्ट्या दुर्बल होत, सुख शांती नष्ट होते आणि संकट वाढतात. तो व्यक्ती जेव्हा तुमच्या घरी येतो आणि तुम्ही त्याचे गिफ्ट स्वीकारतात तेव्हा तो मनातल्या मनात खुश होतो, कारण त्याला माहीत असतं की त्याच्या नकारात्मक उद्देशात तुम्ही अडकणार आहात. स्वामी या ३ गोष्टी उघड करणार आहे ज्या तुमच्या घरात आहे आणि तुमच्या गरिबीमुळे मूळ कारण आहे. जर त्या लगेच बाहेर काढल्या नाहीत तर आयुष्यात केवळ वाईट घडत राहील. कधी कधी काही गोष्टी आपल्याला खूप प्रिय असतात आणि त्या घरातून बाहेर काढणं मनाला जड जातं. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या भाग्य बदलू शकतात, गरिबी दूर करू शकतात. फक्त या मोह मायेपासून दूर राहा आणि त्या वस्तूंना घराबाहेर करा. स्वामी जे जे काय सांगणार आहे त्याने तुम्हाला धक्का बसेल.
पण याच गोष्टीमुळे तुम्ही भविष्यातील बरबादीपासून वाचू शकता. जर तुम्ही खऱ्या अर्थाने स्वामींचे भक्त असाल आणि इच्छित असाल की स्वामी तुमच्या घरात सुख शांती ठेवो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. काटेरी झाड किंवा वनस्पती. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काटेरी झाड किंवा वनस्पती. घरात सजावटीसाठी बरेच जण वेगवेगळ्या वस्तू आणतात. अनेकदा लोक आर्टिफिशियल फुलं किंवा झाड वापरतात, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही कॅक्टस, गुलाबासारखी काटेरी झाडं घरात ठेवली असतील तर ती वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध मानली गेली आहे. ही झाडं घरात नकारात्मक ऊर्जा आणतात आणि घरातील शांतता, समृद्धी दूर जाऊ लागते. कधी कधी आपला एखादा मित्र किंवा नातेवाईक आपल्याला काटेरी झाड भेट देऊन जातो, पण हे लक्षात ठेवा, असा व्यक्ती तुमचा मित्र नाही तर तो तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. कारण काटेरी झाड तुमच्या घर स्मशान बनवू शकतं. हळूहळू सगळं काही नष्ट होत जातं. सर्व प्रकारचे काटेरी झाडे तात्काळ घराबाहेर काढा, नाहीतर तुमच्यावरचं मोठं संकट येऊ शकतं. 2. दुसऱ्याच्या वस्तू जसे की छत्री, चप्पल. आता एक मोठे रहस्य सांगणार आहोत जे तुम्हाला कोणी सांगणार नाही. स्वामींचं बोलणं लक्षपूर्वक ऐका. पावसाळा सुरू झाला आहे. हवामान कधीही बदलतात, कधी अचानक जोरदार पाऊस येतो. असं समजा की तुम्ही एखाद्या नातेवाईकाकडे, मित्राकडे किंवा काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलात आणि अचानक पाऊस सुरू झाला. तुम्ही छत्री घेतली नव्हती. तो व्यक्ती म्हणतो, छत्री घ्या. तुम्ही विचार करता, ठीक आहे, परत उद्या देईन. आणि तुम्ही त्याची छत्री घेऊन घरी येतात आणि इथूनच तुमचं भाग्य दुर्भाग्यात बदलायला लागतं. तुम्ही पाहिलं असेल, मृत्यूनंतर आणि श्राद्धाच्या वेळी काही खास वस्तू दान केल्या जातात, जसं की चप्पल, छत्री. छत्री, चप्पल या वस्तू नकारात्मकता वाढवण्याचे काम करतात. छत्री एक अशा वस्तू आहे जी फक्त त्याच्या मूळ मालकांसाठी असलेली अशुभता शोषते. तुम्ही जर ती छत्री घरात ठेवली तर त्या व्यक्तीच्या घरातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्यता, काळी शक्ती, ती दृष्ट सगळं तुमच्या घरात यायला लागेल. सरळ शब्दात सांगायचं तर दुसऱ्याचे दुःख तुम्ही घरात घेऊन आलात. हेच काही वेळा चपलाबाबतही होतं. तुम्ही कोणाकडे गेला, चप्पल तुटली, त्या व्यक्तीने तुम्हाला स्वतःची चप्पल दिली. तुम्ही म्हटलं काय बिघडलं, उद्या परत येईल. पण वास्तुशास्त्रानुसार ही गोष्ट अत्यंत घातक आहे. कदाचित तो माणूस चांगला असेल, चांगल्या हेतूने देत असेल, पण तुम्ही आणि तो दोघेही वास्तुशास्त्राचे नियम ओळखत नाहीत. त्याच्या घरचे सर्व दारिद्रता, दुःख, संकट त्याच्या चप्पलसोबत तुमच्या घरात येतात. निकाल काय, तो माणूस पुढे जातो, तुम्ही मागे पाहतात. तुम्ही जर तो छत्री 2-3 दिवस घरी ठेवली आणि नंतर विसरलात तेव्हा खरी समस्या सुरू होते. व्यवसाय बिघडतो, घरात भांडण वाढतात, कामात अडचणी येतात, आरोग्य ढासळतं आणि मग तुम्हाला वाटतं हे सगळं अचानक कसं घडलं. काही ज्योतिषांकडे, तांत्रिकाकडे जाता, हजारो रुपये घालवता, परंतु उपाय सापडत नाही. स्वामींनी एक फार मोठं सत्य उघड केलं आहे. जर लक्षात ठेवा तर कधीच माघारी वळून पाहावे लागणार नाही. कुणाची चप्पल किंवा छत्री घरात आणू नका. जर ती आधीच आणली असेल तर तात्काळ परत त्या. पावसाळा असताना घराबाहेर पडताना स्वतःची छत्री घेऊन जा, हे लक्षात ठेवा. 3. घरात साचलेली नकारात्मक ऊर्जा, खराब हार आणि शिळी फुले. पण इथेच व्हिडिओ आता अधिक गंभीर आणि धक्कादायक होणार आहे. आता आपण अशा 2 वस्तूंबद्दल बोलणार आहेत. त्या जवळजवळ हमखास प्रत्येकाच्या घरात असतात आणि जर या वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्ही कधीही प्रगती करू शकणार नाही. तुमच्या हातात वारंवार पैसा येईल पण दुःखद होत जाईल आणि तुम्ही कधीच पैसा बचत करू शकणार नाही. तुमच्यासोबत वारंवार होतं का की तुम्ही भरपूर कमवता पण बचत कधीच होत नाही, पैसा हातात थांबतच नाही? तर त्यामागे कारण काय असू शकतात ते आता स्वामी तुम्हाला सांगणार आहेत. या 2 गोष्टी घरातून बाहेर काढणे फार गरजेचे आहे, नाहीतर नंतर पश्चातापाशिवाय काही शिल्लक होणार नाही. तुमच्याकडे पैसा असा थांबणार नाही. सतत हॉस्पिटलचे खर्च, औषधं, अडचणी तुमचा खिसा रिकामा करत राहील. हिंदू धर्मदानाला अत्यंत पवित्र आणि देवी देवता समान मानले जाते. जेवताना अन्नदेवतेला नमस्कार केला जातो आणि प्रयत्न केला जातो की थाळी त्यांना वरून आहे. पण घरातल्या फ्रीजमध्ये किंवा स्वयंपाकघरात कधीही झाकून पाहिलं का कुठे काही खराब अन्न, बुरशी लागलेली पदार्थ, सडलेले पदार्थ तर पडून नाहीत ना? ते एखाद्या फर्निचरच्या मागे, गॅस शेगडीच्या खाली किंवा फ्रीजमध्ये खोलवर कुठेतरी पडलेले असतात. गोड पदार्थ, भाजलेले काही असो, ते खराब झालेले अन्न स्वयंपाकघरात असू नये. जर काही खराब झालेले अन्न असेल तर ते योग्य वेळी बाहेर काढणं गरजेचं आहे. पण अनेक घरामध्ये स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं जातं. फ्रीज अनेक दिवसापासून धुतलेला नसतो. स्वयंपाकघरात आंबवलेले पदार्थ पडलेले असतात. स्वयंपाकघर म्हणजे घराच्या ऊर्जा केंद्रस्थान की तिथे अन्नपूर्णा देवी तुम्हाला चांगले आरोग्य देत असते. जेव्हा एखादी महिला या जागेची स्वच्छता करत नाही तेव्हा ती घराला नकारात्मकतेकडे घेऊन जाते. ती स्वतःला आणि पतीच्या यशाला अडथळा आणते. स्वयंपाकघरात सडलेल्या, बुरशी लागलेले पदार्थ आणि जुने उशी भांडी असता कामा नये. काही लोक भांडी वेळेवर धुत नाहीत, सिंकमध्ये 2 दिवस पडलेली असतात. ही सवय सुद्धा गरिबीचे कारण ठरू शकते. आम्ही आधीच सांगितलं होतं की स्वयंपाकघरामध्ये देवी स्थान आहे की आणि स्मशान हे तुमच्या स्वच्छतेवर अवलंबून आहे. जर तुम्हाला समृद्धी हवी असेल तर फक्त एक नियम, स्वयंपाकघरात कधी सडलेली, खराब झालेली खाद्यवस्तू ठेवू नका. तुम्ही म्हणाल, व्यवसायात अचानक नुकसान झालं, एखादी ऑर्डर रद्द झाली, नोकरीत बदल झाला, तर या सगळ्यामागे स्वयंपाकघरात असलेली ही नकारात्मकता एक मोठं कारण असू शकतं. थोडं सावध राहा, सजग राहा. आपण आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत. आपण देवासाठी माळा खोल बाजारातून आणतो. तुमच्यातही भक्तिभाव असेलच, पण कधी तुम्ही विचार केलाय का की हीच माळा तुमच्या विनाशाची कारण बनू शकते? हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुम्ही म्हणाल, मी तर मंदिरात पूजा करतो, सेवा करतो, मग आपल्याबरोबर अशुभ का होतं? तर ऐका, काही लोकांची सवय असते की देवाला अर्पण केलेले माळ, फूल एक एक दोन दोन दिवस तसेच ठेवतात. शिळी फुलं, कोमजलेली माळ तशीच राहते आणि तिथूनच नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. इथपर्यंत ही देवाच्या फोटोवर जी माळ टाकलेली होती आणि माळ 2 ते 3 दिवस काय अनेक दिवस तशीच फोटोवर लटकलेली असते. रात्री घरी फुल पूर्णपणे सुकलेली असली तरी पण काही लोकांकडे इतका वेळ नसतो की ते ही वाळलेली फुलं हटवू शकतील किंवा देवाच्या फोटोवरून ती माळ काढू शकते. असे बरेच घर असतील आणि तुला सुद्धा हे मान्य असेल की होय, आपल्याकडेही कधी कधी असं होतंय. पण हीच गोष्ट पुढे जाऊन मोठ्या संकटाला कारणीभूत ठरते. वास्तुशास्त्रात स्पष्टपणे म्हटले आहे की जेव्हा देवाला फुल अर्पण केले जातात तेव्हा तशी जी फुलं सुकतात तसे ती फुले योग्य ठिकाणी विसर्जित करणे आवश्यक आहे. पण आपण काय चूक करतो, ते फुले तशीच पडून राहतात किंवा उचलताना 2-3 फुले तशीच राहतात किंवा काही फुलं फोटोवर सुकून गेलेली असतात, ती माळ लटकलेलीच असते. जिथे कृपा बरसायला हवी होती तिथेच आता ते दुर्भाग्य बनत आहे. स्वामी याबद्दल तुम्हाला सतर्क करत आहे, हे लक्षात ठेवायचं का नाही ते तुम्हाला तुमच्या हातात आहे. तर मित्रांनो, या 3 गोष्टी तुम्ही घराबाहेर काढल्या तर तुम्ही एक महिन्यात सकारात्मक बदल होऊ लागतील. पैसा वाचायला लागेल, अनावश्यक खर्च बंद होतील, आरोग्याच्या तक्रारी बंद होतील, कामात यश मिळेल. गुरुगुरुजींचे जर एखादं वाक्य जरी उपयुक्त वाटत असेल तर नक्कीच ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.